जास्त असलेला बालारफी हा करमाळा तालुक्यातील खडकी गावचा पैलवान आहे. दोन हजार अठरा ला जालन्याचा अधिवेशन गाजवला आणि महाराष्ट्र केसरी झाला. मगाशी आलेल्या अभिजित कटकेवरती विजय मिळाला या बालारफी शेखला आणि महाराष्ट्र केसरी झाला. BalarfiqSheikh, खडकीगाव, करमाळा तालुका. बाहेरून कोणी बोलू नका, विनंती. एकेरी पाठ चालला आणि कब्जा घेतला MavaliJamdadeचा BalarfiqSheikhला.
हॅलो, चालू कुस्तीला उद्योजक अभयजी मांडे साहेब यांच्याकडनं एक हजार रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे उद्योजक बाळासाहेबजी चौधरी यांच्याकडनं एक हजार रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे उद्योजक सन्माननीय सुभाषजी घुले साहेब यांच्याकडनं एक हजार रुपयाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे.
धन्यवाद. धन आणि दानत याचा सुंदर मिलाप. बक्षीस जाते BalarfiqSheikhला कब्जा घेतलेला माऊलीचा. गंगाराम दादा कब्जा घेतलेला BalarfiqSheikh याचे वडील सुद्धा चांगले पैलवान आदम शेख. मुस्लिम समाजाचा पैलवान, त्याच्या वडिलांना पंढरीच्या पांडुरंगाला साकडं दाखवतो, माझ्यावर पोरगा महाराष्ट्र केसरी झाला, आळंदी ते पंढरपूर मी वारी करेल. आणि त्यांनी ते झाल्यानंतर आळंदी ते पंढरपूर वारी केली, अजून करताय आदम शेख. पंढरीच्या पांडुरंगाला साकडं दाखवत, माझा पोरगा गदेचा मानकरी झाला तर तुझी वारी मी पायी करेल. आणि त्यांनी तो शब्द पाळला, अजून ते वारी करतात. आणि तो माऊली पंढरीच्या पांडुरंगाच्या नगरीतलाच आहे, चिलाईवाडीचा.
विलास नारायण जगदाळे यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद.
माऊली आणि बालारफीची BalarfiqSheikhची कुस्ती अनेकदा झालेली आहे. दोघांना एकमेकाची खासियत माहिती आहे, मास्टरकी माहिती आहे. हा शबास. हत्ती वळण्याचा प्रयत्न, त्याच्यातून निसटण्याचा प्रयत्न झालेल्या बालारफी शेखना हनुमाना करायला सराव आलाय BalarfiqSheikh आणि MavaliJamdade गंगा तालीम कोल्हापूर. हो, आणि संपूर्ण कुस्तीमध्ये MavaliJamdade विजयी झालेला आहे.